श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे माघ पौर्णिमेला आपल्याला एक उपाय करायचा आहे, ज्यामुळे माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होणार आहे आणि सोबतच श्रीहरी विष्णूंचे आशीर्वादसुद्धा आपल्याला प्राप्त होणार आहेत. हा उपाय आपल्याला एका विशिष्ट अशा वेळेमध्ये करायचा आहे, ज्यामुळे आपले नशीब जे आहे तर ते सुद्धा उजळणार आहे. धार्मिकदृष्ट्या माघ महिना जो आहे तर तो अत्यंत खास मानला जातो आणि सध्या माघ महिना सुरू असून या महिन्यातील प्रत्येक दिवसाला, प्रत्येक तिथीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्याप्रमाणेच माघ पौर्णिमेला सुद्धा तेवढेच महत्त्व दिले जाते. माघ महिन्यामध्ये पवित्र नदीमध्ये स्नान तसेच दान करण्याची परंपरा आहे. हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा, अमावस्या, एकादशी, संकष्टी तर या तिथींना अतिशय महत्त्व असते आणि माघ पौर्णिमा जी आहे तर ती अनेक शुभकार्य करण्यासाठी महत्त्वाची मानलेली आहे. हा जो दिवस आहे तर या दिवशी विवाह, गृहप्रवेश तर या गोष्टीसुद्धा केल्या जातात. यासाठी सुद्धा हा एक शुभमुहूर्त मानला जातो. या दिवशी जो कोणी पवित्र नदीमध्ये स्नान करेल तर त्याला त्याचे इच्छित असे फळ मिळत असते. त्याच्या ज्या काही मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होतात आणि त्याला मोक्षसुद्धा प्राप्त होत असतो. परंतु प्रत्येकाला पवित्र नदीमध्ये स्नान करणे हे शक्य होत नाही. त्यामुळे सकाळी जेव्हा आपण स्नान करतो तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये 4 थेंब गंगाजल टाकायचे आहे आणि थोडेसे काळे तीळ आपल्याला टाकायचे आहेत. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही थोडीशी हळदसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता, ज्यामुळे आपल्याला पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होईल. आता यावर्षी म्हणजे 2024ची माघ पौर्णिमा कधी आहे तर पंचांगानुसार माघ महिन्याची पौर्णिमा 23 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 3:33 सुरू होईल आणि 24 फेब्रुवारीला संध्याकाळी 5:59 म्हणजे 6 वाजता समाप्ती होणार आहे. उदय तिथीनुसार माघ पौर्णिमा ही 24 फेब्रुवारीला आहे. माघ पौर्णिमेला आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे आणि तुम्हाला सूर्यमंत्र म्हणत हे अर्घ्य द्यायचं आहे. सूर्यदेवांना अर्घ्य देताना आपल्याला तांब्याच्या तांब्यामध्येच पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला कुंकू टाकायचं आहे किंवा लाल चंदन टाकू शकता. लाल फूल टाका, नसेल तर तुम्ही कोणतंही फूल टाकू शकता आणि थोडेसे तीळ टाकायचे आहेत, तांदूळ टाकायचे आहेत आणि या पाण्याने अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देताना ते पाणी आपल्या पायावरती पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये ही गोष्ट सांगितलेली आहे. जेव्हा आपण सूर्यदेवांना अर्घ्य देतो तर ते पाणी आपल्या पायावरती पडणार नाही, तसेच ते पाणी पुन्हा आपल्याकडून ओलांडले जाणार नाही याची काळजी घ्यायची असते. त्यामुळे तुम्ही अशा ठिकाणी पाणी जे आहे तर याचे अर्घ्य द्या की तिथे एकतर खाली रोप असावं किंवा तुम्ही एखाद्या भांडं खाली ठेवा आणि त्या भांड्यामध्ये ते अर्धे दिलेलं पाणी पडेल आणि हे पाणी तुम्ही पुन्हा एखाद्या रोपाला, झाडाला घालू शकता. तुळशीला फक्त घालायचं नाही. तर अशा प्रकारे सूर्यदेवांना आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे, सूर्यदेवांना नमस्कार करायचा आहे. तसेच आपल्याला त्यानंतर तुळशीची विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील पूजा सुद्धा करायची आहे आणि माता लक्ष्मी आणि विष्णूंची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. माघ पौर्णिमेला श्रीकृष्णांची पूजा करण्याची सुद्धा परंपरा आहे. तुमच्याकडे विष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल तर विष्णू लक्ष्मीची पूजा करा, नसेल तर तुम्ही श्रीकृष्णांची पूजा सुद्धा करू शकता. आपल्याला त्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे, तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकता. त्यानंतर आपल्याला गंध, पुष्प म्हणजे फूल अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत. त्यानंतर धूपदीपाने ओवाळायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही खडीसाखर घेऊ शकता किंवा गूळ शेंगदाणे घेऊ शकता किंवा तुम्ही एखादा गोडाचा पदार्थ सुद्धा बनवू शकता, गोडाची खीर किंवा गोडाची मिठाई, तर असा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. आणि पूजेनंतर तुम्ही एखाद्या गरीब व्यक्तीला दान स्वरूपात काहीतरी द्या. तसेच ब्राह्मणाला आपल्याला शिदा द्यायचा आहे, दक्षिणा द्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची आहे. आवर्जून आपल्याला या वेळेला म्हणजे माघ पौर्णिमेला माता लक्ष्मीला गुलाबाचे फूल आणि फुटाणे हे अर्पण करायचे आहेत. शक्य असेल तर तुम्ही गुलाबाचं लाल रंगाचं फूल माता लक्ष्मीच्या चरणावरती अर्पण करा किंवा कमळाचं फूल मिळालं तर किंवा तुम्ही कोणतंही लाल फूल अर्पण करू शकता. आणि जरी तुम्हाला लाल फूल मिळाले नाही तर कोणतेही एक फूल हे नक्की तुम्ही लक्ष्मी मातेला अर्पण करायचं आहे आणि फुटाणे हे सुद्धा आवर्जून अर्पण करायचे आहेत, ज्यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्यावरती प्रसन्न होत असते. तसेच प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण पूजा केल्याने सुद्धा आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात. पौर्णिमेला चंद्राला सुद्धा अर्घ्य दिले जाते, यामुळे स्त्रियांना सौंदर्य मिळत असते, त्यासोबतच आपल्या घरामध्ये समृद्धी जी आहे तर ती सुद्धा येत असते. तसेच पौर्णिमेचे व्रत सुद्धा केले जाते, म्हणजे प्रत्येक पौर्णिमेला उपवास सुद्धा केला जातो. या व्रतामुळे आपल्या पापापासून आपल्याला मुक्तता मिळते. तन मन धनाने आपल्याला हे पौर्णिमेचे व्रत करायचे असते, नक्कीच याचे फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असते. आता ही जी माघ पौर्णिमा आहे तर ही चंद्रोदयाचा वेळ काय असणार आहे, तर चंद्रोदय वेळ आहे 24 फेब्रुवारी 2024ला सायंकाळी 6 वाजून 12 मिनिटांनी. तर यावेळेला चंद्रोदय होणार आहे आणि यानंतर तुम्ही चंद्रदेवांना अर्घ्यसुद्धा देऊ शकता. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या दिवशी एक उपाय करायचा आहे. आता या उपायासाठी लागणार आहेत त्या म्हणजे 9 लवंगा. आता हा उपाय आपल्याला कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, तर ज्या वेळेमध्ये पौर्णिमा तिथी जी आहे तर ती चालू आहे. बघा, पौर्णिमा तिथी ही 23 फेब्रुवारीला दुपारी चालू होणार आहे आणि 24 फेब्रुवारीला सायंकाळी संपणार आहे. हा उपाय आपल्याला 24 फेब्रुवारीला करायचा आहे आणि सायंकाळी 6 वाजण्याच्या आत आपल्याला करायचा आहे. जेव्हा पौर्णिमा चालू असते त्याच म्हणजे वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी 9 लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा तुटलेल्या नसाव्यात किंवा ज्या लवंगांना फुलच नाही तर अशा लवंगा घेऊ नका. व्यवस्थित लवंगा अखंड फूल असलेल्या घ्यायच्या आहेत. अशा 9 लवंगा घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक चौमुखी दिवा आपल्याला घ्यायचा आहे. तुम्ही मातीचा दिवा घ्या किंवा थोडीशी कणिक मळा, त्यामध्ये मीठ न घालता ही कणिक घट्ट मळून घ्यायची आहे आणि आपल्याला याचा चौमुखी दिवा हा तयार करायचा आहे. तुम्ही हा दिवा वापरून सुद्धा घेऊ शकता, म्हणजे त्या दिव्याचा जो सेप आहे तर तो व्यवस्थित कॉन्स्टंट राहतो.
यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 4 वाती घालायच्या आहेत. 4 दिशांना या 4 वातींची जी टोके आहेत तर ती आपल्याला करायची आहेत आणि यामध्ये आपल्याला तूप घालायचे आहे. परंतु तुम्हाला तूप घालणे शक्य नसेल तर तुम्ही तिळाचे किंवा मोहरीचे तेल वापरू शकता किंवा कोणतेही तेल वापरू शकता. आणि यानंतर आपल्याला या तुपामध्ये किंवा तेलामध्ये टाकायचे आहेत त्या म्हणजे 9 लवंगा. आणि तुमच्या घराच्या मध्यभागी तुम्हाला आसन घेऊन बसायचं आहे. त्या ठिकाणी तुम्ही एक प्लेट मांडायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला तांदळाचं अष्टदल कमळ काढायचं आहे किंवा स्वस्तिक काढा किंवा फक्त तांदळाची रास घातली तरीसुद्धा चालेल. आणि तुम्हाला यावरती म्हणजे या प्लेटमध्ये त्या तांदळावरती हा जो आपण चौमुखी दिवा तयार केलेला आहे तर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला या दिव्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित झाल्यानंतर त्या दिव्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. दिव्याची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर एक मंत्र जो आहे तर याचा जप करायचा आहे 108 वेळेला. हा मंत्र असा आहे, श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः. तर असं 108 वेळेला हा जप करायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला एक वेळेला कनकधारा स्तोत्र जे आहे तर त्याचं पठण करायचं आहे. तसेच तुम्ही लक्ष्मी स्तोत्र जे आहे तर त्याचं सुद्धा एक वेळेला पठण करायचं आहे. आता जर तुम्हाला कनकधारा आणि लक्ष्मी स्तोत्र दोन्ही म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त कनकधारा स्तोत्र जे आहे तर त्याचं पठण करू शकता. आणि तेही शक्य नसेल तर फक्त तुम्ही लक्ष्मी मातेचा जो मंत्र सांगितलेला आहे तर त्याचं 108 वेळेला तो जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. आणि यानंतर आपल्याला तुमची जी समस्या आहे तर ती माता लक्ष्मीचं स्मरण करून माता लक्ष्मीला सांगायची आहे की घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही किंवा मुलांची प्रगती होत नाही किंवा नोकरीमध्ये प्रमोशन, व्यवसाय नीट चालत नाही, जी समस्या आहे तर ती माता लक्ष्मीला सांगायची आहे आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी प्रार्थना आपल्याला करायची आहे. तसेच तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचे सुद्धा पठण करू शकता, कारण माघ पौर्णिमेला जेवढे महत्त्व माता लक्ष्मीची पूजा करण्याला आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करण्याला आहे, तेवढेच महत्त्व श्रीहरी विष्णूंच्या स्मरण करण्याला सुद्धा आहे. त्यामुळे शक्य असेल तर विष्णू सहस्त्रनामाचं सुद्धा पठण करायचं आहे. आणि त्यानंतर हा दिवा जेव्हा शांत होईल तर तेव्हा तुम्ही तो दिवा बाजूला एका ठेवून द्या आणि दुसऱ्या दिवशी हा दिवा जो आहे तुम्ही जर मातीचा दिवा वापरला असेल तर तो स्वच्छ करून पुन्हा वापरू शकता, परंतु कणकेचा दिवा वापरला असेल तर तो दिवा, वाती आणि त्यामध्ये टाकलेल्या ज्या लवंगा आहेत तर त्या आपल्याला एका झाडाखाली मातीमध्ये विसर्जित करायच्या आहेत. अतिशय साधा सोपा असा उपाय आहे. नक्की माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आपल्या घराची जी भरभराट आहे, प्रगती आहे तर ती होत असते.